या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सातारा इथं होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी सुपुत्र पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड झाल्यानं शाहूवाडी तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय. ज्येष्ठ लेखक विश्वास पाटील हे तालुक्यातील सुपुत्र आहेत. शाहूवाडी तालुक्याला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. तालुक्याच्या या मातीत वडगावचे सुपुत्र लेफ्टनंट जनरल राव बहादूर थोरात यांच्या बरोबरीनं अनेक I A S, I P S अधिकाऱ्यांनी महत्त्वाच्या पदावर कामगिरी बजावून शाहूवाडी तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं आहे. शिवाय कोणत्या ना कोणत्या कार्यातून सतत शाहूवाडी तालुक्याचा नावलौकिक वाढत आहे. साहित्य क्षेत्रातही पूर्वीपासूनच तालुक्यातील भेडसगाव येथील लेखक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे यांनी मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळवलं होतं. सातारा इथं होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी शाहूवाडी तालुक्यातील नेर्ले गावचे सुपुत्र पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड झाल्यानं तालुक्यासह जिल्ह्याचं नाव उज्ज्वल झालं आहे. TV NXT मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.